शिवानीसोनार. राजाराणीचीगजोडी या मालिकेतून तुफान लोकप्रियता मिळवणारी संजू अर्थातच अभिनेत्री शिवानीसोनार. मुख्य अभिनेत्री म्हणून शिवानीची ही पहिलीच मालिका होती, तर तब्बल 3 वर्ष ही मालिका सुरूही होती. मात्र या मालिकेनंतर शिवानी अजून कोणत्याच दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये दिसत नाही. सखीगोखले. अभिनेत्री सखीगोखले आपल्याला दिलदोस्तीदुनियादारी या मालिकेत दिसली होती. तर या पहिल्याच मालिकेतून तिला चांगली लोकप्रियता मिळाली होती. पण या मालिकेनंतर सखी फारशी कुठेच दिसली नाही. मालिका तर तिने केल्याच नाही. प्राजक्तागायकवाड. ही अभिनेत्री प्राजक्तागायकवाड म्हणजे स्वराज्यरक्षकसंभाजी या मालिकेतून मोठी लोकप्रियता मिळालेली होती. तिने महाराणी येसुबाईची भूमिका साकारलेली होती. मुख्य भूमिकेतली ही तिची पहिलीच मालिका होती. यानंतर तिने आईमाझीकाळूबाई या मालिकेतही मोजकेच दिवस काम केलं. त्यानंतर काही कारणाने तिला मालिका सोडावी लागली. गौतमीदेशपान्डे. माझा होशील ना या मालिकेतून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे गौतमीदेशपान्डे. या मालिकेत तिला मोठी प्रसिद्धी दिली, पण या मालिकेनंतर ती कोणत्याही मालिकेत दिसली नाही. सोशल मीडियावर गौतमी फार सक्रिय असते, तर बहीण अभिनेत्री मृणाली देशपांडेसोबत नेहमीच तिचे नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळतात. विदुलाचौघूले. जीव झाला एडापिसा या मालिकेतून लोकप्रिय झालेली विदुला देखील या मालिकेनंतर फारशी कुठे दिसली नाही. बॉईज3 या सिनेमात ती मागच्या वर्षी दिसली, पण कोणत्याही मालिकेत ती अजूनही दिसली नाही. किरणढाणे. किरणढाणे ही zee marathi वाहिनीच्या लागिरझालजी या मालिकेतून प्रसिद्ध झाली होती. पहिलीच मालिका असूनही तिच्या कामाचं मोठं कौतुक झालं. पण या मालिकेनंतर किरण केवळ एक मालिका आणि चित्रपटात दिसली. त्यानंतर कोणत्याही मालिकेत दिसली नाही. अस्मितादेशमुख. ही अभिनेत्री देवमाणूस या मालिकेतून डिंपल या भूमिकेमुळे घराघरात पोचली. तिच्या कामाचंही कौतुक झालं, पण तीही या मालिकेनंतर कुठेच दिसली नाही. अक्षयादेवधर. लोकप्रिय भूमिका तुझ्यात जीव रंगला मधील अंजली सध्या काय करते? नुकतंच लग्न झालं असल्यामुळे नवलाई एन्जॉय करते. तसंच आगामी नाटक आणि चित्रपटाची तयारीसुद्धा चालू आहे. आणि काय कळलं हे जरा थोडक्यात कमेंटमध्येही नक्की सांगा. आणि जर काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि बघत राहा Marathi Review.